नमस्कार सखींनो, तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. लग्नानंतरचा प्रत्येक सण हा खास असतो, पण पहिली संक्रांत ही नववधूसाठी खूपच विशेष असते. काळी साडी, Halwyache dagine आणि वाण लुटण्याची लगबग, किती आनंद असतो ना? पण हा आनंद साजरा करताना आपण काही गोष्टी विसरतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लग्नानंतरची पहिली संक्रांत कशी साजरी करावी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरात लहान मुलाचं बोरन्हाण करताना कोणत्या 5 चुका टाळाव्यात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या टिप्स तुमचा सण अधिक सुखकर बनवतील. पहिली संक्रांत साजरी करण्याची पद्धत. लग्नानंतरच्या पहिल्या संक्रांतीला काही खास परंपरा पाळल्या जातात. नंबर 1, काळी साडी. संक्रांतीला काळे कपडे नेसण्याची परंपरा आहे, कारण काळा रंग उष्णता शोषतो. तुम्ही तुमची पहिली संक्रांत काळी चंद्रकडा किंवा काळी पैठणी नेसून साजरी करू शकता. नंबर 2, Halwyache dagine. नववधूसाठी बोरमाळ, वाकी, कंबरपट्टा असे Halwyache dagine घालून फोटोशूट करणे हे आता ट्रेंडिंग आहे. नंबर 3, सुगड पूजन. पहिल्या संक्रांतीला मातीच्या 5 सुगड्यांची पूजा केली जाते. त्यात हरभरे, गाजर, ऊस, तिळगुळ भरून देवाला आणि तुळशीला अर्पण करा. नंबर 4, हळदी कुंकू आणि वाण. सुवासिनींना बोलावून हळदी कुंकू करा. वाण देताना सध्याच्या काळात उपयुक्त वस्तू, उदाहरणार्थ ओट्याच्या कापड, स्टीलचे डबे किंवा पर्यावरणपूरक वस्तू देण्यावर भर द्या. बोरन्हाण करताना टाळाव्यात अशा 5 चुका. आता वळूया एका महत्त्वाच्या विषयाकडे. संक्रांतीच्या काळात घरातल्या लहान मुलांचं किंवा नात्यातल्या मुलांचं बोरन्हाण केलं जातं, पण हे करताना काही चुका टाळणे खूप गरजेचे आहे. चूक नंबर 1, कडक चॉकलेट्स किंवा गोळ्या वापरणे. बोरन्हाण करताना मुलांच्या डोक्यावरून मिश्रण टाकले जाते. यात खूप कडक चॉकलेट्स किंवा टोकदार वस्तू टाकू नका, यामुळे मुलाला दुखापत होऊ शकते. त्याऐवजी मऊ बोरे, चिरमुरे आणि हलवा वापरा. चूक नंबर 2, स्वच्छतेकडे दुर्लक्ष करणे. अनेकदा आपण बाजारातून आणलेली बोरे, हरभरे किंवा गाजर तशीच वापरतो, पण मुलांच्या आरोग्यासाठी ही सर्व फळे आधी स्वच्छ धुवून आणि सुकवूनच मग वापरा. चूक नंबर 3, खूप गर्दी आणि आवाज. लहान मुले गर्दीला घाबरू शकतात. बोरन्हाण करताना खूप जास्त गोंधळ किंवा मोठ्या आवाजात गाणी लावू नका, ज्यामुळे मुलं रडायला लागेल आणि सणाचा आनंद विरेल. चूक नंबर 4, वेळेचे नियोजन न करणे. बोरन्हाण शक्यतो दुपारी किंवा संध्याकाळी लवकर उरका. खूप रात्री उशिरा केल्यास थंडीमुळे मुलाला सर्दी खोकल्याचा त्रास होऊ शकतो. चूक नंबर 5, पारंपरिक पदार्थांचा अभाव. फक्त चॉकलेट्स आणि बिस्किटे न वापरता बोरन्हाणात बोरं, ऊस, गाजर आणि भुईमुगाच्या शेंगा यांसारख्या हंगामी फळांचा समावेश नक्की करा. हे या परंपरेचे मुख्य आकर्षण आहे. तर सखींनो, अशा प्रकारे तुम्ही तुमची पहिली संक्रांत आणि बोरन्हाण उत्साहात साजरे करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.